हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आज आहे तिसरा गुरुवार. तर इथं अशा प्रकारे माझी पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता देव वगैरे धुवून, दर गुरुवारी मी देव वगैरे धुते, त्याच्यानंतर पूजा वगैरे मांडते. तर अशा प्रकारे इथं पूजा वगैरे मांडून झालेली आहे. बघू शकता तुम्ही सकाळची घाई गडबड, त्याच्यात डब्बा, परत हे सकाळची पूजा सकाळीच करून घेते, कारण कसं असतं दिवसभर म्हणजे अन्वी झोपते, मग त्याच्यानंतर मला वेळ भेटत नाही आणि ती उशिरा झोपते, मग असं बरं नाही वाटत, त्याच्यामुळे मी सकाळ सकाळ करून घेते. वगैरे तर झालेली आहे आणि इथला पसारा पण इतके कपडे होते, बापरे एवढं ढीग जमा झाला होता, ते पण कपडे आवरलेले आहेत. आता भांड्याचा ढीग जमा आहे आणि अनु मला कशी बुक्की मारते बघा. का मारती बुक्की, का मारती? फटके पाहिजे ना तुला उचल्यावर तसा हात नाही उचलायचा, मी आताच सांगते तुला, कळलं का? हा का नाही? ओके ओके, बघितलं किती आगाव झाली आहे. हात खाली. रागाला आली, <laughs> रागाला आली. जा वर, मला काय करायचंय. हा ओके ओके, कशी रागाला आली. किती राग आहे, किती राग आहे, सेम बापासारखा राग आहे हिचा. चला जा, आता काम करायचं, नाही काम पडलं, हे काम वगैरे करून मग भेटते तुम्हाला. जा जा वर, काय सगळ्यात वर जा, पडली ना मला नको जागो मग, एवढं लक्षात ठेव. हसती कुत्री. हर हर महादेव, कसे आहात? परत एकदा स्वागत आहे माझ्या चा-, माझ्या चॅनलवरती तुमचं. तर आता जस्ट काम झालं, अनु खूप आगाऊपणा करत होती, तर अनुला आंघोळ वगैरे घातली. तर बघा आता कसं दिसतंय ढब माझं, वा माझं मम्मा. आणि अनु हाय कर ना तू, <laughs> किती भारी करते. तर काम वगैरे झालंय, जस्ट आत्ता बसले. खूप राडा होता, तुम्ही पाहिला, सगळं आवरला वगैरे त्यातला, परत भांडे कपडे. पूजा तर सकाळीच झाली माझी, तुम्ही बघितला असेल, पूजा वगैरे मांडून झाली. आज काही साडी घातली नाही कारण खूप धावपळ झाली, डब्बा वगैरे बनवायचा होता, त्याला डब्बा वगैरे बनवून दिला. त्याच्यानंतर पूजा केली. अजून हातपाय असे थरथर कापायला लागलेत कारण काहीच खाल्लेलं नाही आहे सकाळपासनं. अं, काय म्हणतात त्याला, वेपर्स आणले होते, वेपर्स खाल्ले, पण काय म्हणते खिचडी करायचं मन नाही करत असं वाटतं. आता बटाटा वगैरे तळून खाते कारण खूप हातपाय थरथर कापायला लागलेत. तर चला, काय गेल्या वेळेस एवढं नव्हतं करत, पण यावेळेस जरा जास्त करायला लागलं आहे, म्हणजे थोडा विकनेस जाणवतोय. उपास उपास धरल्यावर असंच होतं. तर बघा, तर चला, काल मी म्हणजे प-, काल तर ब्लॉग टाकला नाही, पण आम्ही दत्त जयंती दत्त दत्त जयंती कशी साजरी केली ते तुम्हाला दाखवते. आणि अनु इतकी खुश होती, बापरे, अनु इतकी टाळ्या वगैरे वाजवत होती ना, कसं वाजवत होती ते तुम्ही पहा आता.
ते काय तिथं आवाज आहे? तुझा पण आयफोन आहे ना बाळा? मेरी वाली किधर गई?
आवाज वाढा, आवाज वाढा.
एवढ्या ह्याच्यामध्ये काय मध्ये आवाज कुठे येणार आहे? खाली बघ आधी. असं केल्यावर जोर येतो तिला. अन्वीला दे, अन्वीला दे.
घेते का? अरे बाबा.